इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पूर्वसंध्येला घारगावमध्ये दीपोत्सव साजरा झाला. सोमवारी दिवसभर भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. अयोध्येतील प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण देशवासियांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे. शहरी भागासह ग्रामीण भागातील वातावरण देखील राममय झाले. तर सर्वांना उद्या अयोध्येमध्ये होणाऱ्या सोहळ्याची उत्सुकता लागली आहे. या निमित्तानं घारगाव गावठाण परिसरामध्ये मुक्ताई देवी यात्रोत्सव काळासारखी विद्युत रोषणाई केली गेली. गावातील सर्व मंदिरं, मस्जिद यांच्यावर देखील विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. आज सायंकाळी महादेव मंदिर परिसरामध्ये भव्य दीपोत्सव साजरा झाला. राम मंदिर प्रतिकृती आणि जय श्रीराम दीपोत्सवात उजळून निघाले. उद्या सकाळी 8 वाजता श्रीराम रक्षा आणि हनुमान चालिसा पठण, 11 वाजता भजन आणि आरती, दुपारी 3 वाजता प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेची मिरवणूक, सायंकाळी 6 वाजता फटाक्यांची आतिषबाजी, 7 वाजता भक्तिगीतं आणि 8 वाजता महाप्रसाद अशा भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय.
आज या ठिकाणी प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आनंदोत्सव घारगाव या गावात साजरा होत आहे आणि या आनंदोत्सवात अनेक कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्याचप्रमाणे आज दीपोत्सव आणि भजन या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. तसंच उद्या 22 जानेवारी संपूर्ण भारतात नव्हे तर जगात या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला जातो आहे. तसेच प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा उद्या होत असून घारगाव गावात सुद्धा अनेक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. उद्या महाप्रसाद असेल, प्रभू श्रीरामांची मिरवणूक असेल, असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. तरी या कार्यक्रमासाठी सर्वांनी सहभागी व्हावं. मंदिर परिसरात रोषणाई केलेली आहे, दीपोत्सव साजरा होत आहे. तरी सर्वांनी प्रभू श्रीरामांचं या ठिकाणी 500 वर्षानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा अयोध्येत आगमन होते, तरी मोठ्या संख्येने दिवाळीसारखा हा सण साजरा करा अशी मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
या कार्यक्रमाचा नागरिकांनी मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन देखील आयोजकांनी केलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.